भोगी गवळियाच्या नारी दही चोरी घरोघरी, दावी बांधिता सुंदरी यशोदा आश्चर्य पावली.
पुढे असताना कृष्ण अवतारामध्ये या ठिकाणी असणारे कृष्ण असणार, कृष्णाच्या अवतारामध्ये भगवंत असणारे बघा असणारे लीला करणार आहे की असणाऱ्या गवळ्याच्या घरामध्ये जाऊन असणाऱ्या दुधाची तुपाच्या ठिकाणी चोरी करणे आणि असणाऱ्या जे काही अनंत असणाऱ्या जे काही लीला आहेत ना त्या लीला या ठिकाणी दाखवणे हे असणाऱ्या कृष्ण अवतारामध्ये या ठिकाणी असणारं कार्य या ठिकाणी प्रभू रामचंद्र या ठिकाणी कृष्ण अवतारामध्ये करणार आहे.
ऐसा लीला विग्रही जनार्दन, तोची दाशरथी रघुनंदन, प्रकट करोनी पूर्णपण खेळ खेळे नाना परी.
हो, तो असणाऱ्या गवळ्याच्या घरी जाऊन त्या ठिकाणी खोड्या काढणारा तो श्रीकृष्ण, ते असणाऱ्या गोपिकांनी त्या असणाऱ्या गवळणी लटकत असणाऱ्या त्या यशोदेकडे जावं आणि कृष्णाचं घराणं सांगावं, हा तुमचा असणारा खट्याळ कान्हा. प्रत्येक असणाऱ्या गवळणीनं त्या ठिकाणी यशोदेला जाऊन सांगावं की त्यांना ही कोरी खोडी काढलेली आहे. तो असणारा श्रीकृष्ण दुसरा तिसरा कोणी नसून असणारा तोच प्रभू रामचंद्र ग्रंथकर्ता या ठिकाणी सांगतात बरा.
रामायणींचा एक श्लोक भवबंध छेदक समर्थ. रामायणीचा एक श्लोक भवबंध छेदक समर्थ देख, कथून गेला वाल्मिक शतकोटी संख्या हो.
हो, या ठिकाणी असणार बघा अशा प्रकारे असणारे ह्या भगवंताच्या लीला कृष्ण अवतारामध्ये पुढे आपल्याला बघायला मिळणार आहे. राम अवतार या ठिकाणी संपलेला आणि राम अवतारामध्ये जे काय असणार आहे काय रामायण त्याचा असणारा जे काय प्रत्येक श्लोकाचा असणारा जो काही भावार्थ आहे तो असणारा माणसाच्या जीवनामध्ये उन्नती घडवणारा. त्या ठिकाणी बघा या ठिकाणी त्याच्या जीवनामध्ये असणारं दुःख, त्याच्या जीवनामधला असणारा जो काही क्लेश आहे तो या ठिकाणी घालवणार आहे. म्हणून असणारा अतिशय बघा अतिशय गोड अतिशय असणारे हे काही रामायणाची कथा आहे ना, किती ऐकावे पुन्हा पुन्हा ऐकावे. आता या ठिकाणी एकदा रामायण संपुष्टात आले, एकदा रामायण संपला, पण बघा परत जरी या ठिकाणी बालपणापासून जरी रामायणाची सुरुवात केली तरी त्या रामायणाला असणाऱ्या अक्षरामध्ये एवढी गोडी आहे, एवढं त्या ठिकाणी बघा असणारा गोडवा आहे की त्या ठिकाणी बघा संपता संपत नाही. ही असणारी रामायणामध्ये कथेमध्ये असणारी गोडी ग्रंथकर्ते या ठिकाणी वर्णन करतात.
चला पुढील वाचक गरुधनभया बडे आणि सूचक रामायण.